हॅलो नमस्कार, मी माझ्या गोडताई आणि मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मनापासून अगदी हृदयातून सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ. तर आजचा आपला व्हिडिओ असा आहे की श्रावण सोमवारी आपण केस धुवावे का आणि उपवास असेल तर आपण केस धुतो त्याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर कृपया व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवसापासून श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि हा केवळ एक योगायोगच आहे. कारण असं की पहिल्या श्रावण महिन्याच्या दिवशी आलेला आहे, म्हणजेच काय तर पाच तारखेला श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे आणि हा श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा आणि पवित्र मानला जातो. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये आपण सर्वजण मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने हा श्रावणी सोमवार सोमवारचं व्रत उपवास आपण करत असतो. तर आता आपण स्त्रियांना एक सवय असते की कोणतीही पूजा पूजा असली किंवा व्रत असलं किंवा काही सण वार असले असेल तर आपण काय करतो की केस धुवत असतो की आज माझा उपवास आहे आणि मी केस धुतले पाहिजे असं आपल्या प्रत्येक स्त्रियांना वाटत असतं आणि शंभर टक्के स्त्रियांना आपल्याला हे एक सवय लागलेलीच आहे मी तर म्हणेन, कारण आपण धुतोच, कारण त्याशिवाय आपल्याला करमत नाही. पण असे काही ठराविक दिवस असतात की या दिवशी स्त्रियांनी चुकूनही केस धुवू नये. तर बघा आता हे श्रावणी सोमवारचं व्रत आपण सर्वच भक्तजन करणार आहोत. तर मग सोमवारी स्त्रियांनी केस धुवायचे का किंवा डोक्यावरून पाणी घ्यावं की नाही, तर याविषयीची माहिती आपण आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नुसतं सबस्क्राईब करू नका, समोर जे बेल आयकॉनचं बटन दिसतं त्याला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तर बघा आता आपण हे सोमवारचं व्रत करणार आहोत, तर या दिवशी केस धुवायचे का? तर धर्मशास्त्रानुसार कुटुंबाची सुख समृद्धी घरातील लक्ष्मी म्हणजेच काय तर ती घरातील स्त्रीवरतीच अवलंबून असते. कारण धार्मिक ग्रंथानुसार देवदेवता ही आपापल्या अर्धांगिनीला आपली शक्ती मानत असते. त्याचं कारण म्हणजे असं की त्यांचं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यांची पत्नी माता पार्वती शिवाय हे अपूर्णच मानलं जातं. कारण हिंदू धर्मामध्ये स्त्रियांना माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा आणि सुख समृद्धी प्रदान करण्यासाठी मानली जात असते. तर मग हिंदू धर्माच्या नियमांचं किंवा आपल्याला जे काही नियम आहेत तर त्या नियमाचं आपल्याला पालन करणं हे खरोखर अतिशय महत्त्वाचं असतं. तर आता एखाद्या वेळेस आपण म्हणतो की जाऊ दे, काही नाही होत, पण त्याचा परिणाम हा आपल्या आर्थिक परिस्थितीवर वाईट परिणाम हळूहळू होत जातो आणि वेळ निघून गेल्यावरती आपल्या लक्षात येतं की मी असं केलं त्यामुळे तर असं झालं नसेल, आपल्याला असं वाटत असतं. म्हणून प्रत्येक स्त्रियांनी अशा नियमांचं हे काही छोटे छोटे नियम असतात हे पाळायलाच हवे. तर बघा, आपण जर कोणत्याही दिवशी आपलं व्रत असेल, उपवास असेल तर त्या दिवशी केस धुवायचे नाही. जर आपला उपवास असेल त्याच्या एक दिवस अगोदरच आपण केस धुवायचे आहे आणि उपवासाच्या दिवशीही केस धुण्याची चूक अजिबात करू नका. जर आपण हे सोमवारचं व्रत उपवास करणार आहोत आणि जर आपण या दिवशी आपले केस धुतले तर आपल्या आर्थिक परिस्थितीमध्ये अडचण निर्माण होते, अडथळे निर्माण व्हायला सुरुवात होते आणि आपली आर्थिक स्थिती हळूहळू मंदावत जाते. तर यामुळे या श्रावण महिन्यामध्ये मध्येच नाही तर एरवी देखील सोमवारी कधीच आपण केस धुवायचे नाही, तर आपण रविवारलाच केस धुवून घ्यायचे आहे. आता जर आपल्याला काही अडचण असेल तर मग काय करावं, तर जसं की आपला पिरियड असेल आणि आपल्याला चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर अशा वेळी आपण केस धुवू शकतो. पण जर आपल्याला माहीत असूनही जर का अशी तीच चूक आपण जर परत परत करत राहिलो तर म्हणजेच काय, तर सोमवार असेल किंवा गुरुवार असेल तर या दिवशी कधीच केस धुवायचे नाही. कारण असं की आपण जे, जे, जे पण काही उपवास व्रत करत असतो तर त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होणार होणार जे होणार असतं तर ते होत नाही, ते पुण्य आपल्याला प्राप्त होत नाही. म्हणूनच आपल्याला चुकूनही सोमवारच्या दिवशी केस धुवायचे नाही. त्याचबरोबर आपण कधीच गुरुवारी देखील स्त्रियांनी डोकं धुवायचं नसतं. माहीत आहे, हीच एक चूक आपण प्रत्येक स्त्रिया करतो. आता अनेक स्त्रियांना माझ्या माझ्या माता भगिनींना माहितीही असेल, पण काहींना आता माहीतही नसेल. कारण गुरुवारच्या दिवशी आपण उपवास करतो तर त्या दिवशी देखील डोक्यावरून पाणी घेतो, का तर उपवास आहे म्हणून तर गुरुवारी देखील केस अजिबात धुवायचे नाही. कारण आपण आपण जरी म्हणत असतो की आता आज माझा उपवास आहे किंवा आपल्याला शक्य जर काही अडचण असेल, कोणत्या कारणास्तव आपल्याला धुवायचे असेल तर आता ते धुवावेच लागणार आहे. परंतु मी याच व्हिडिओमध्ये काही त्याचे उपाय देखील सांगणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. जर आपण गुरुवारी केस धुतले तर आपला गुरुग्रह हा कमजोर होतो आणि जर आपला गुरुग्रह गुरुग्रह कमजोर झाला तर यामुळे आपल्याला आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं. हळूहळू आपल्यासमोर काही ना काही समस्या निर्माण होत जातात. म्हणजेच काय तर आपल्याला पैशाविषयीच्या समस्या येऊ लागतात. तसेच आपल्या कामामध्ये, धंद्यामध्ये किंवा नोकरीमध्ये आपली प्रगती खुंटत जाते. तर यामुळे चुकूनही आपल्याला गुरुवारी केस धुवायचे नाही. त्याचबरोबर हे जे काही दिवस आहे तर त्या दिवशी पण अजिबात केस धुवायचे नाही. जसं की पौर्णिमा अमावस्या असेल किंवा एकादशी असेल त्या दिवशी देखील चुकूनही केस धुवायचे नाही. जर आता यावेळी आपला पिरियड असेल किंवा विटाळ असेल, आपल्याला आता चौथा पाचवा दिवस येत असेल तर अशा वेळी आपण काय करायचं, तर आता आपल्याला या दिवशी केस धुणं गरजेचंच असतं. तर त्या अगोदर आपल्याला आपल्या केसांना थोडं कच्चं दूध लावून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर आपल्याला केस धुवायचे आहे. किंवा गुरुवारी जर तुम्हाला चौथा दिवस असेल किंवा पाचवा दिवस येत असेल किंवा आता तुम्हाला काही आपले म्हणजे घरातील प्रॉब्लेम असतात, आता तुम्हाला समजलंच असेल मला काय म्हणायचं आहे ते, तर त्या दिवशी आपल्याला पाण्यामध्ये थोडी हळद टाकून आपल्याला केस धुवायचे आहे. आता मासिक धर्मच नव्हे तर आपल्या दुसऱ्याही घरातील अडचणी म्हणजेच काय की आपल्याला ज्या दिवशी आपला उपवास असतो, आता जसं की एक उदाहरण म्हणून मी सांगते आहे की आपला गुरुवार आहे तर आपल्याला बुधवारी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि त्यासोबतच गुरुवारी देखील आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. म्हणजेच आपल्याला गुरुवारी किंवा सोमवार असेल किंवा आपला जो कोणता उपवास असेल त्याच्या अगोदरच्या दिवशी आपल्याला दोन दिवस ब्रह्मचर्याचं पालन आवर्जून करायचं आहे. आता मासिक धर्मच नव्हे तर आपल्या ज्या काही अडचणी असतात तेव्हा आपल्याला केस धुण्यासाठी आपण केव्हाही आपला उपवास असतो त्याच्या आदल्या दिवशी आपण केस धुवून घ्यायचे आणि मी जे सांगितलं ते हळूहळू थोडे नियम आपल्यामध्ये आपल्याला फॉलो करत चालायचे. कारण जेव्हा आपण या अशा छोट्या मोठ्या गोष्टीचं पालन करतो तर तेव्हाच आपल्याला त्या व्रताचं फळ हे प्राप्त होत असतं. त्यामुळे आपण हे जे काही काही शास्त्रानुसार नियम असतात तर ते पाळायलाच पाहिजे. आणि आता राहिली गोष्ट म्हणजे मांसाहार, तर आता श्रावण चालू झालेला आहे म्हणजे लागतच आहे, तर आपण श्रावणामध्ये आपण काही मांसाहार करत नाही किंवा आता जे कोणी करतही असेल तर त्यांनी रविवारला किंवा बुधवारला करायचा नाही, म्हणजे आपल्याला डोकं धुण्याची बारी आपल्यावरती येतच नाही. तर अशा प्रकारे आपण, कारण हा श्रावण श्रावण पवित्र असा महिना असल्यामुळे आपण कोणी तर रविवारला मांसाहार करणार नाही, त्यामुळे सोमवारला केस नाही धुतले तरी देखील चालतात. पण खरंच सोमवारी आणि गुरुवारी चुकूनही केस धुवायचे नाही आणि सर्वांना हा श्रावण महिना सुख समाधान सुख समाधान आणि प्रत्येकांच्या इच्छा भोले बाबा पूर्ण करो हीच देवाधिदेव महादेवांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.